इंडियन इंस्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्सच्या pune रिजनल चॅप्टरच्या वतीने interior डिझाईनच्या विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी डिझाईन मेला दोन हजार पंचवीसचे आयोजन पुण्यात करण्यात आले आहे. यामध्ये तीन दिवस विद्यार्थी, व्यावसायिकांसह सामान्य पुणेकरांनाही सहभागी होता येणार आहे, अशी माहिती चेअरमन अजय पंचमतिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष प्रताप जाधव, मानद सचिव राजेश पुराणिक, सहसचिव उन्मेष मिस्त्री, खजिनदार हरप्रीत आनंद, समिती सदस्य राजेश कुराडे आदी मान्यवर उपस्थित होते. याविषयी सांगताना अजय पंचमतिया म्हणाले, महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर, pune येथे बारा ते चौदा जून दोन हजार पंचवीस दरम्यान सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत डिझाईन मेला दोन हजार पंचवीस संपन्न होणार आहे. याचे उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. Indian Institute of Interior Designers Pune regional chapter ही संस्था interior design, आर्किटेक्चर आणि संबंधित सर्जनशील उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करणारी एक प्रतिष्ठित संस्था आहे. डिझाईन मेला हे आमचे प्रमुख प्रदर्शन आहे, ज्याचे उद्दिष्ट डिझाईनमधील जगातील नवनवीन कल्पना, शाश्वत डिझाईन उपाय आणि सहयोग प्रदर्शित करणे आहे. हे व्यासपीठ व्यावसायिक, विद्यार्थी, उद्योगतज्ज्ञ आणि भारताच्या डिझाईन लँडस्केपला आकार देणाऱ्या संस्थांना एकत्र आणत आहे. डिझाईन मेला दोन हजार पंचवीसमध्ये interior डिझाईनशी संबंधित व्यावसायिक त्यांच्या उत्पादनांचे प्रदर्शन करणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी तीन दिवस विविध विषयांवर चर्चासत्रे, कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांना नेटवर्किंगची संधीही मिळणार आहे. या कार्यशाळा आणि चर्चासत्रात सहभागी होण्यासाठी विद्यार्थी तसेच व्यावसायिकांनी नावनोंदणी करणे आवश्यक आहे. प्रदर्शनाला सामान्य पुणेकर नागरिकही भेट देऊ शकतात. या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश आहे, असेही यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार, मी interior designer Ajay Panchmatiya, chairman, Indian Institute of Interior Designers. पुण्यामध्ये डिझाईन मेळा आम्ही अरेंज करतोय. तो ट्रेड, interior डिझाईनच्या ट्रेडमधले असलेले लोक, प्रोफेशनल्स आणि स्टुडंट्स या सगळ्यांचा एक मेळा आपण अरेंज करतोय, ज्याच्यामध्ये एकतर career counselling interior designing aspiring स्टुडंटसाठी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचे आमच्याच लोकांच्या अ, अभ्यासपूर्ण अशा वर्कशॉपनी क्षमता वाढवण्यासाठी आणि तिसऱ्या दिवशी आमच्या सगळ्याच डिझायनर, ट्रेड आणि स्टुडंटच्या सगळ्या लोकांचा एकत्रित मेळा, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे. उद्देश आमचा डिझाईन, interior designer, प्रोफेशनल्स आणि ट्रेड आणि अ, प्रत्यक्षातलं अकॅडमिक्सचं जे हे अ, अ, काय स्ट्रक्चर आहे, त्याच्यामधलं एक ब्रिज बनण्याचा उद्देश आहे. हे म- पुण्यामध्ये महालक्ष्मी लॉन्स, राजाराम ब्रिजच्या जवळ आहे. अ, तीन दिवसाचा इव्हेंट आहे, बारा, तेरा, चौदा जून रोजी.
moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.